श्री स्वामी समर्थ. तर रुद्र आता 14 महिन्याचा होत आहे. तर रुद्राचे जावळ कधी काढले होते? तर रुद्राचं जावळ मी 9व्या महिन्यातच काढलं होतं, कारण पंजाबला यायचं होतं, त्यामुळं काढावं लागलं. नाही तर मला असं मनच नव्हतं होत की रुद्राचं जावळ काढायचं आहे. वर्ष झाल्यानंतरच काढायचं होतं मला, पण पंजाबला येताना इकडे कसं घेऊन यायचं ना, त्यामुळे मग त्याच्या गावाकडे आधी जावळ काढायचा विधी केला. त्याच्यानंतर मग आम्ही आलो. मग त्यावेळेस त्यांच्या नदीकाठी काढतात ते जावळ. म्हणजे तिथं विधी असा आहे की ते एक बट काढून ठेवायची, त्याच्यानंतरनं मग पूर्ण केस कट करायचे. त्यामुळे मी आणि माझा भाऊ गेलो होतो. आणि मग तिथे त्याचे रुद्र पहिल्यांदा आम्हाला वाटलं शांत बसतो की नाही काय, की त्याला असं वाटायचं काय केलं, त्यामुळे आम्ही सगळ्यांनी धरून ठेवलं होतं त्याला. एक बट कट केली. हे बघा कसा बघतोय. त्याचे केस इतके छान होते ना, सांगू शकत नाही, असं मनच होत नव्हतं. त्याच्यानंतर विधीनुसार ते पूजन केलं आम्ही, नारळही व्हायला. तिथं ओटी वगैरे भरतात ते पण करून घेतलं, पूजा केली. त्याच्यानंतर आम्ही निघालो. त्याच्यानंतर एका ठिकाणी दर्शनासाठी गेलो, पण रुद्र रडायचा थांबत नव्हता. बघा हा टकलू कसा दिसतोय, नक्की कमेंट करून सांगा. बाय.